Thank you Dedgaonkar ज्वेलर्स यांना फॉर इन्व्हायटिंग मी. जसं सर बोलले आता की खूप सगळ्या मुली आहेत ज्यांना इच्छा आहे की ॲक्टर बनावं. सो मी माझी जर्नी ऑडिशन्स थ्रू सुरू केली ती पुण्यात. जेव्हा मी कॉलेजला शिकायला होती, मी ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली and that's how it started. तर एवढंच बोलेल की स्वप्न असेल तर जस्ट चेस देम, त्यांच्या मागे जा आणि एक दिवशी ते पूर्ण होतील. Thank you so much everyone. खूप छान वाटलं मला इथे येऊन. Thank you so much for having me. Thank you.
Kolar Bhagwatipur येथे आयोजित नवरात्र खरेदी महोत्सवात दांडिया व गरबा नृत्याचा जल्लोष रंगला. पंचक्रोशी परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत संपूर्ण वातावरण उत्साहाने भरून टाकले. दैनिक जनता आवाज व कृषी भारत Media यांच्या संयुक्त विद्यमाने या दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरल्या प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा भगत. कार्यक्रमात महिलांबरोबर लहानग्या बालगोपाळांनीही मनसोक्त आनंद लुटला. ग्रामीण भागातील महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आयोजकांनी केलेल्या सुंदर नियोजनाचं विशेष कौतुक झाले. अहिल्यानगर, राहुरी, सोनगाव, शिर्डी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, लोणी आदी भागातून मोठ्या संख्येने स्पर्धक आणि प्रेक्षकांनी उत्सवात सहभाग घेतला. या प्रसंगी अभिनेत्री श्रद्धा भगत म्हणाल्या, मी स्वतःही करिअरच्या सुरुवातीला विविध स्पर्धा आणि ऑडिशनद्वारे संधी मिळवली. त्यामुळे ग्रामीण भागातील तरुणाईने अशा संधीचं सोनं करावं. इतक्या भव्य स्वरूपात ग्रामीण भागात कार्यक्रम आयोजित करणाऱ्या दैनिक जनता आवाज व कृषी भारत Media यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. मला पुन्हा येथे यायला आवडेल, असंही त्या सांगून गेल्या. यानंतर आयोजकांकडून ऐश्वर्या अजित मोरे यांनी श्रद्धा भगत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच माजी सरपंच रीना अनिल खर्डे यांचा सत्कार सौ सुनीता महेश रक्ताटे यांच्या हस्ते झाला. या सोहळ्याला माजी सरपंच रीना अनिल खर्डे, सौ ऐश्वर्या अजित मोरे, सौ सुनीता महेश रक्ताटे, सौ ज्योती रमेश निबे, सौ गोपिका धनंजय दळे, उज्ज्वला संदीप करकुटे, वृषाली देवेंद्र खर्डे, वैशाली दीपक देडगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हार भगवतीपुरातील हा बहारदार गरबा दांडिया सोहळा पंचक्रोशीतील सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक ठरले. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे.
संस्थापक अजित शेठ मोरे सर यांना फॉर इन्व्हायटिंग मी here. आणि मी दोन परफॉर्मन्सेस बघितले आणि मॅमने मला सांगितलं की जो पहिला परफॉर्मन्स ज्यांनी केला ती पूर्ण फॅमिली होती आणि it's so so wonderful to see की पूर्ण फॅमिली मिळून एवढं छान परफॉर्मन्स केला आणि सेकंड परफॉर्मन्स पण खूप छान होता, एनर्जेटिक होता, खूप छान वाटलं मला बघून. बाकीच्यांना ज्यांचे पण परफॉर्मन्सेस राहिले, wish you guys all the best and thank you so much, Kolar, for having me. Thank you.